पहिल्यांदा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा. मागच्या वेळेला ज्या वेळेला मुंढवा प्रकरण घडलं त्यावेळेला आम्ही काही मागण्या केल्या होत्या की या प्रकरणामध्ये एकाच विषय एकच विषय नाही तर अनेक विषय असतील त्याची चौकशी करावी. परंतु बहुतेक ज्या चौकशी यंत्रणा आहेत त्यांना करायची इच्छा नाही किंवा अन्य कारणाने त्यांना काही गोष्टी सापडल्या नाही. परंतु अनेक गोष्टी या वेबसाईटवर पब्लिक डोमेनमध्ये आहेत. काल परवा किंवा एक एक प्रेस कॉन्फरन्स झाली शिवाजीनगरला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली. ती प्रेस कॉन्फरन्स ज्या जागेमध्ये झाली ती जागा, ती बिल्डिंग या संबंधीचा आजचा विषय आहे. हा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या वेबसाईटवर म्हणजे महारेराच्या वेबसाईटवर तुम्ही आत्ता जरी चेक केलं तरी एक गोष्ट त्याच्यामध्ये आवर्जून दिसते, ती म्हणजे या प्रकल्पामध्ये कुठलाही करार करण्यास वगैरे बंदी केलेली आहे आणि हा प्रकल्प स्थगित ठेवलेला आहे. त्यांचं अकाउंट आहे ते हे सीज केलेलं आहे. मुद्दा तेवढ्यापुरता नाही आहे, हा मुद्दा खूप पूर्वीपासून जातो. डेक्कन शुगर टेक्नॉलॉजीज असोसिएशन नावाची एक सामाजिक संस्था आहे, तिची जागा शिवाजीनगरला आहे, ज्याच्यावर म्हणजे त्याच्यातला काही भाग म्हणजे अर्धा भाग हा नंतर कल्पवृक्ष प्लांटेशन नावाच्या कंपनीने घेतला. आता या कंपनीचे जे डायरेक्टर आहे ते वेगवेगळ्या पवारांशी, पार्थ पवारांशी संबंधित कंपन्यांमध्ये पण दिसून येतात, त्याचे पुरावे इथे आहेत. कुठल्याही संस्थेची जागा जर द्यायची झाली तर त्याला चॅरिटी कमिशनरचा परवानगी लागते. तशी परवानगी घेण्यात आली, परंतु ती परवानगी ही फक्त लीजसाठी होती. साठ वर्षासाठी ती परवानगी देण्यात आली होती. त्यासाठी टेंडर काढल्याचं भासवण्यात आलं. त्यासाठीच्या ज्या तीन कंपन्या होत्या, जे दौंड शुगर असेल, जय इन्फोटेक असेल आणि आणखी एक कल्पवृक्ष प्लांटेशन, या कंपन्यांमधले सगळे डायरेक्टर जवळपास येणं केणे प्रकारे सेमच आहे. म्हणजे टेंडरमधला घोटाळा आपण क्षणभर सोडून देऊ, परंतु चॅरिटी कमिशनरची परवानगी नसतानाही, चॅरिटी कमिशनरची परवानगी फक्त लीजवर देता देण्याची असतानाही नंतर या कंपनीने त्यातील काही जागा म्हणजे बरेच व्यवहार केले, त्यातील काही जागा ही चक्क विकलेली आहे आणि ही फसवणूक या सदरामध्ये मोडते. इतकंच नाही तर ही जी कल्पतरू प्लांटेशन नावाची कंपनी आहे, या कंपनीच्या एक या आणि अनेक अशा कंपन्यांची फॉरेस्टची जागा ती राज्य शासनाने ताब्यात घेतली होती. त्याच्या विरोधात ते लोक कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात त्यांच्या विरोधात निकाल लागला, नंतर ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सा सात नोव्हेंबरला त्यांच्या बाजूने निकाल लागला. म्हणजे ज्या जागेमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे ती जागा, त्यातले सगळे व्यवहार हे संशयास्पद आहेत. इतकंच नव्हे तर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा जागेमध्ये त्यांच्या ऑफिस जागे पक्षाचं ऑफिस आहे ज्याच्यामध्ये त्या संस्थेने स्वतः राज्य शासनाच्या विरोधामध्ये लढा दिला. मग ते पुढे का जिंकले वगैरे हा आणखी प्रश्न उपस्थित करता येईल, परंतु तो आत्ताचा मुद्दा नाही. तर सर्व शासकीय तरतुदी, त्या तरतुदींचा भंग करून महारेराची ऑर्डर असताना तिथे राष्ट्रवादीचं ऑफिस चालू आहे, तिथल्या जागा विकल्या गेलेल्या आहेत, मग चॅरिटी कमिशनरच्या आदेशाचा भंग झालेला आहे. हा झाला एक भाग. याच्यामध्ये दुसरा भाग असा आहे की हे जर एवढं मोठं गाठोडं आहे ते मी सगळ्यांना पाठवणार आहे, याच्यामध्ये या सगळ्या कंपन्या एकमेकांशी कशा रिलेटेड आहेत. म्हणजे ज्या वेळेला आम्ही आरोप केला होता की मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये शीतल तेजवानी यांनी पार्थ पवारांना एक हे पॉवर ऑफ अटर्नी दिली होती, त्याच्यात जो साक्षीदार होता तो इथेही सगळे व्यवहार करण्यामध्ये पॉवर ऑफ अटर्नी होल्डर आहे. म्हणजे याच्यातली माणसं वेगळी नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या मुंढवा प्रकरणामध्ये आम्ही आरोप केले त्याच्यावर अजून हे कुठलं काही पुढं आलेलं नाही. त्यातच आता पुन्हा हे प्रकरण आलंय आणि याच्यासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशनची गरज नाही. ही कागदपत्र जशी मला ऑनलाईन अवेलेबल अवेलेबल आहे तशी तुम्हाला सर्वांना अवेलेबल आहे. मग ही तपास यंत्रणांना किंवा आणखी कुणाला का सापडत नाही हा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये कारवाई कोण करेल, आम्ही मागणी करू, परंतु याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष सुद्धा सामील आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आता गेले काही दोन दिवस त्या पक्षाचे अध्यक्ष आणि इतर लोक म्हणतायत की आम्ही काही बोललो तर अजित पवारांना अडचणीचं होईल. अडचणीचं होईल हे माहिती असताना जर बाहेरचा एखादी सामान्य व्यक्ती हे सगळे कागदपत्र काढून देते तर ज्या पक्षावर राज्याचं हित जोपासण्याची जोपासण्याची जबाबदारी आहे ते मात्र याच्या बाबतीत काही करायला तयार नाही. आणि ह्याचे पुरावे हे सगळे ऑथेंटिक राज्य शासनाच्या वेबसाईटवरचे, महारेराच्या वेबसाईटवरचे कागदपत्र आहेत. आणि मी जे म्हटलं त्या प्रकल्पाचं नाव, त्याचा नंबर आहे पी पाचशे एकवीस ट्रिपल झिरो एकशे चव्वेचाळीस चौऱ्याण्णव हा तुम्ही रा-, रेराच्या वेबसाईटवर टाकून बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या प्रकल्पावर कुठलाही करार करायला बंदी आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. असं असतानाही राष्ट्रवादीचं ऑफिस तिथं कसं आलं वगैरे हा एक मुद्दा आहे, परंतु शासनाची सगळी फसवणूक झालेली आहे, त्याच्या बाबतीत कारवाई केली जावी अशी आमची मागणी. डेक्कन शुक्र शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशन नावाच्या चॅरिटेबल ट्रस्टची होती. दोन हजार चौदाला चॅरिटी कमिशनरने ही जागा लीजवर द्यायला परवानगी दिली. त्यानंतर या जागेचं काय डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट किंवा डेव्हलप पालिकेच्या म-, संमतीने झाला असेल, परंतु या जागेच्या विक्रीची परवानगी याच्यामध्ये डेक्कन शुगर टेक्नॉलॉजीचे लोकही सामील असण्याची शक्यता दाट आहे, कारण त्यांनी याच्यापुढे काही केलंय असं मला दिसत नाही. त्यामुळे हा संघ संगनमताने पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची जागा बळकावण्याचा प्रयत्न आहे असं माझं मत.
हे अ, ही धर्मादाय अ, संस्थेची रजिस्ट्री आहे या जागेची किती सालची आहे? ही जागा सध्या विकलेली आहे का किंवा जे तुम्ही आता
ही जागा विक्रीची परवानगी नाहीये, जागा अजूनही डेक्कन शुगर ट्रस्टच्या ताब्यामध्ये आहे. त्याच्यावर जी इमारत बांधलेली आहे त्याच्यातल्या जे काही ऑफिसेस आहेत ते परवानगी नसताना, म्हणजे ते सगळे लीजची परवानगी होती, विक्रीची नव्हती, ती विकले गेले आणि ते माझ्या माहितीप्रमाणे ऑफिसेस विकले गेले.
म्हणजे ऑफिसेस ऑफिसेस विकले गेले.
त्याचं ॲग्रीमेंट याच्यामध्ये आहे माझ्याकडे. ही सगळी डॉक्युमेंट्स मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये वेब याच्यावर पाठवून देतो ग्रुपवर.
आता अ, आक्षेप नक्की अ, कुणावरती आहे की शुगर
मूळ आक्षेप आहे राज्य शासन चालवण्यावर, ज्यांच्यावर या सगळ्या गोष्टी थांबवण्याची, या गोष्टी होऊ नये त्याची काळजी घेण्याची गरज असते, ते अजित पवार, ते राज्याचे मुख्यमंत्री. मुंढवा प्रकरणानंतर आम्ही म्हटलो की या चौकशी समितीचा कवडी मात्र उपयोग नाही आणि तसंच घडलं. अजूनही त्यांना मुदतवाढ मिळते. आणि मुंढवा प्रकरणानंतर आम्ही म्हणलं होतं की ज्यांनी हे केलंय त्यांनी एकच प्रकरण करून ते थांबले नसतील, अनेक केले असतील, तर त्याची चौकशी करण्याच्या ऐवजी आणि जी डॉक्युमेंट मला अवेलेबल आहेत ती सगळी तपास यंत्रणा नाही आहेत, असं असतानाही त्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यामुळे सगळे त्याच्यामध्ये सामील आहेत. हे घोटाळे सर्वांच्या संगनमताने राज्य शासनात जे जे सत्तेत आहेत त्यांच्या संगनमताने चालले. त्याच्यात कुणालाही थोडी जर कायद्याची वगैरे चाड असती तर त्यांनी याच्या प्रकार या प्रकरणामध्ये मोठं पाऊल उचललं असतं.
आता जी कंपनी आहे, आता जी ज्या जी बिल्डिंग उभी आहे ती नेमकी कुणाच्या, कुठल्या कंपनी?
राष्ट्रवादीचं जे कार्यालय
कल्पवृक्ष प्लांटेशन म्हणजे जागा डेक्कन शुगरची, परंतु इमारत मात्र कल्पवृक्ष प्लांटेशन नावाच्या कंपनीची.
एकच अच्छा.
आणि या कंपनीचे जे डायरेक्टर आहेत त्याचाही पुरावा आहे. ते डायरेक्टर इतर अगदी सुनेत्रा पवारांपासून सगळ्याशी संबंधित असल्याचेही पुरावे एम सी एच्या वेबसाईटवर सापडतात. म्हणजे
ते कार्यालय कोणाच्या लीजवरती घेतले राष्ट्रवादी?
त्याचा काही उल्लेख कुठेही नाही. त्याचा पारदर्शक मुख्यमंत्र्यांनी, गतिमान मुख्यमंत्र्यांनी तातडीने खुलासा करावा अशी आमची मागणी.
कल्पवृक्ष जी कंपनी आहे तिचा आणि अमेडिया कंपनीचा काही संबंध आहे का? कारण तुम्ही खाली एक मंडळ जमिनीचं पण टाकले.
हो हो, स- सम त्याच्यातले जे डायरेक्टर आहेत तेच येणं केणे प्रकारे या सगळ्या कंपन्यांमध्ये आहे.
अच्छा, म्हणजे अमेडिया कंपनीचा पण हातभार असू शकतो असं तुमचं?
मग नाही, सगळ्यांचा असू शकतो. हे आमच्या उघडकीला आलेले एक प्रकरण आहे, अशी आणखी शंभर प्रकरणं असतील जे आपल्याला माहिती नाही. जी शोधण्याचं तपास यंत्रणांचं काम होतं त्या तपास यंत्रणा करत नाहीत, समित्यांना मुदतवाढ दिली जाते. हे जे एक दोन महिन्यानंतर आम्ही बाहेर काढतोय ते बाहेर काढणं तपास यंत्रणांना अवघड नव्हतं, परंतु अजून पहिल्या प्रकरणाचाच जर पुढे काही झाले नाही तर या नव्या प्रकरणाचा किती मागोवा ते घेणार. त्यामुळे याच्या संदर्भात वाट बघू आणि कंप्लेंट करू, अन्यथा कोर्टाचा मार्ग उपलब्ध आहे जे आम्ही मुंडव्यामध्ये करणार आहोत.
सर, हे तरी सोप्या भाषेमध्ये सांगा की जर धर्मादाय संस्थेची जागा आहे तर तिथे कॉर्पोरेट ऑफिस उभारता येतं का, किंवा धर्मादाय संस्थेला ती जागा देताना चॅरिटी कमिशनरला काही नॉर्म्स घातलेले होते का?
नॉर्म्स घातलेले आहेत त्याच्यामध्ये, त्या नॉर्म्स इथं उपलब्ध आहेत.
हा, ते नक्की काय आहे ते सोप्या भाषेमध्ये सांगा.
ते नॉर्म्स आहे ते ही जागा पहिल्यांदा नव्वद वर्षासाठी लीजने मागितली होती, म्हणजे आधी विकतच मागितली होती, परंतु विकत देता येत नाही म्हणून मग ते लीजवर मागण्यात आली. साठ वर्षाच्या लीजसाठी त्यांनी टेंडर मागवली, त्याच्यामध्ये दौंड शुगर, जय ॲग्रोटेक आणि कल्पवृक्ष प्लांटेशन यांनी भरलं. त्याच्यामध्ये परत निगोशिएशन झाली आणि कल्पवृक्ष प्लांटेशनने एकूण नऊ कोटी रुपये, आठ कोटी रुपये भाडं आणि एक कोटी रुपये परता डिपॉझिट अशा यांनी ती देण्यात आली आणि साठ वर्षाच्या लीजवर देण्यात आलेली. लीजचा अर्थ असा असतो की जागा भाड्याने दिलेली आहे, परंतु भाड्याने दिलेल्या जागेवर कुठलंही लोन काढता येत नाही. परंतु इथं मात्र लगेचच दोन अठरा दोन हजार अठरा साली पंचवीस कोटी रुपयाचं स्टेट बँकेचं लोन पण काढल्याचं याच्यामध्ये दिसतंय. लीजची जागा म्हणजे भाड्याने जागा द्यायची परवानगी आहे, त्याच्यामध्ये इतर त्रयस्थ अधिकार निर्माण करण्याचा अधिकार कुणालाही नसतो आणि तशी अट चॅरिटी कमिशनरच्या ऑर्डरमध्ये आहे. हे असतानाही पुढे त्या जागांची विक्री झाली. जी जागा भाड्याने द्यायला पाहिजे होती, आता ती भाड्याने कुणाला द्यायची हा आणखी वेगळा मुद्दा आहे, परंतु त्याच्यावर कॉर्पोरेट ऑफिसेस उघडणं आणि ती विकणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि याच्यावर रेरानं पण कारवाई केलेली आहे, कुठलाही करार विक्रीला सगळी बंदी केलेली आहे, त्यांचा अकाउंट फ्रीज केलेलं आहे. हे मी म्हणत नाही तर तुम्हाला रेराच्या वेबसाईटवर आता तुम्हालाही दिसेल.